चलो बद्रीनाथ. स्विफ्ट वाले थांबून घ्या, टायर जरी लागलं तर निम्मा गोळा होऊन जाईल, गाडखूट पावायला काय लागेल. ते आठ जण जॉईंट झाले, ते गेले. त्याच्यानंतर हर्षा पुढे घेऊन हर्षाला जायला लागलं. त्याच्यानंतर छोटा मुलगा भेटला, तो बी गेला. हे पोरं भेटले आज, हे पण गेले. आज नंतर आता आम्ही इकडून पुढे दोघंच आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ. आम्ही रात्री एक केदारनाथचे दर्शन घेऊन आलो. इथे एक हॉटेल इथे थांबून घेतलं. संध्याकाळी जेवण केलेलं आहे, झोप एडिटिंग नाही, काहीच नाही. रात्रीपासून व्हिडिओ अपलोडिंग लागलं तर अजून पण झालं नाही. आणि आता निघालो आपण फायनली केदारनाथ का. बाकीचं मटेरियल जे होतं आपलं ठेवून घेतलंय. आणि जो पोरा मुलगा आपल्यासोबत भेटला तर आपली मी मी रस्त्यात तो पण गायब झालाय, तो पण काही सापडा ना. हर्षा तर गेला पण तो बी गायब झाला. अचानक दोन तीन किलोमीटर राहिला तो निघून गेला.
आम्हाला त्याच्याकडून लय अपेक्षा होत्या म्हटलं आमच्या शेवटपर्यंत आम्हाला जोडी राहते.
हम्म शेवट राहील पण तो पण तो निघून गेला. वाट पाहिली काही ते आला नाही. ठीक आहे, आता जाऊया पुढे. बद्रीनाथ निघालो आपण. अजून पुढे चहा नाश्ता घ्यायचा, पाणी घ्यायचं, ट्रॅक्टर डिझेल पण टाकून घेऊ. पुढं रस्ता आहे का आपला जाऊ देवप्रयाग, देवप्रयाग ना रे, हां देवप्रयागपर्यंत पाईप परत ट्रॅक्टर जायचं, तिथून परत बद्रीनाथ रस्ता आहे. बघू. तो मुलगाचा विषय एक झाला का तिने माझं जवळपास फक्त तीन तीन साडेतीन चार किलोमीटर राहिलं होतं तिडं होतो आला मला. नंतर मला पुढे चालला, तुम्ही आलो, नंतर आलाच नाही. पुढे गेलो, गायब झालं, काही सापडा नाही. मग आम्ही पुढे गेलो दर्शन रात्री पुकार पाय मा पुरं पाय सुचले. रात्री गरम पाण्याने पाय तिथं टाकत झालं, याच्या पायाला जखमा झाल्या पुढं काही. रात्री लय जाम होईल अचानक. आणि आता ऊन पडलं इकडं. रात्री काल एवढा पाऊस होता तिकडं का त्याचं नव्हतं, इतका पाऊस झालाय तिकडं का आम्हाला फोटो नाही काढता आला, व्हिडिओ नाही काढता व्यवस्थित. ठीक आहे, आता ट्रॅक्टर रोड पाहिला, पुढे जाऊ कुठेतरी चहा पाणी पिऊ मस्त, पुढे जाऊया परत देवप्रयाग परत निघून जाऊ. तिथून पुढे पाहू आता किती लांब जाऊ शकतो आपण. इकडून जवळपास दोनशे एकोणवीस किलोमीटर जायचं आपल्याला अजून. ठीक आहे, चलो देवप्रयागपर्यंत जाऊ आम्हाला किती वाजतील काय सांगता येत नाही साधारण. पण देवप्रयाग आपण दुपारच होईल ना, बारा एक वाजून होईल ना, बारा एक वाजून जायला तर आम्हाला वाटतं. पूर्ण घाटाचा रोड आहे आणि त्याच्यात ते असे लोक येते ना, ते नाही का ते चालेल या पा राच रायडर आहे म्हणतो का दुसरी काही नाही बाबा. एखादी दारपोईला अंगठा गुडघा टाकला आणि तो हे बी नदी आहे नाही ते पण आला असेल आता बस का दुसरा विषय. काल रात्री य म्हणजे काल दुपारी अकरा वाजेपासून व्हिडिओ अपलोड करायला टाकेले, अजून पण होऊन राहिला. एवढं अवघड खेळ आहे इकडं, लय अवघड आहे. काल रात्री तिकडं थंडी पाऊस मावाना, इकडं आता ऊन मावाना, अशी वाईट परिस्थिती. याकडे काय चांगलं थांबू, चहा पाणी पिऊ मस्त आणि परत निघू. एकदा गेलो ना आता तर टेन्शनच नाही आता. देव दोन प्रयाग पर्यंत आपण सोन प्रयाग म्हणतो काय ते आपलं रुद्रप्रयाग पर्यंत लोक बारा एक वाजेपर्यंत पोहोचलो ना तर बरं वाटत. पुढं पुढं आपण डायरेक्ट कर्णप्रयाग आणि डायरेक्ट बद्रीनाथ. बघू आता किती लांब जाऊ शकतो किती काही नाही. हारशे नाही मुडं लागत नाही, हारची आठवण येते सारखी. बरं राहिले डायलॉग मारायच्या कडे मध्ये आधी.
काही करायला गेला की जात होती. आता बघा हे घाट सगळे रस्ते असे निघून आता काय देवप्रयाग परत निघून बघू आता मध्ये ते थांबायला लागलं कुठे चहा पाण्याला, चहा पाणी घेऊ. तर बघा आपले पिंपळाचे माणसं भेटले आपल्याला, चांगलं वाटलं आम्हाला. आता ते सोनप्रयागच्या मागं भेटले तिकडे पार्किंग म्हणजे आम्ही पुढे निघून चाललो होतो, त्यांनी येताना पाहिलं जाताना पाहिलं, मग परत आपण आलोय मागं आणि आपण निघलो आता बदलण्यासाठी. चला भेटूया नंतर.
चला,
चला चला चला, Thank you.
हॅपी जर्नी.
तुम्हाला पण हळूहळू जा, त्या रस्त्याने नाही गेले तर योग्य राहील महात्मा मातानी.
हो, आपल्याला काही ड्रायव्हर आहे आणि ट्रॅव्हलर्स आहे आपली.
ट्रॅव्हल्स नाही तिकडे लाईन्स नाही जास्त राहते रस्त्याला, कोणाला विचारा. आम्ही त्या रुद्रप्रयागहून जातो, रिक्स नाही घेते. कसं मागे दहा किलोमीटर दहा किलोमीटर मागे यायचं ना, त्याच्यापेक्षा हे परून झालं कधी.
जसं तुला उद्या भेटलो ना.
हा तिथे भेटा मग शक्यतो आम्ही आज लावूनच देऊ बद्रीनाथ. चला हे पोर भेटले आपण आज अर्धा एक किलोमीटर परत पायी पायी आलो. आता परत निघालो रुद्रप्रयागसाठी. आता नाही थांबते आपण, आता आता रातारच निघून जातोय बस. पण एक लक्षात ठेवा, जर घोड्या जायचं असेल तर चढताना शंभर टक्के घोडा करा, उतरताना काय अडचण नाही, पण उतरताना जर इच्छा असेल उतरताना पाय उतरा, पण जाताना शंभर टक्के घोडा करा, कारण की पाय इतके दुखत आहे ना का पायान. मला ट्रॅव्हलर्स इकडे आपले इतके महाराष्ट्र लोक इतके आपले इतके का ज्याचं नाव ते
लोकांना लोकांना असं वाटेल का घोड्याला काय अडचण, घोड्याला लय टॅलेंटेड आहे.
घोडे एक नंबर आहे. पण या उठताना काय वाटतं मला आपलं चाललं तर त्रास होतो थोडासा.
घोडे करा, हे गा- गाडीला सुद्धा करू नका.
गो प्रॉपर घोडे करा, गाडव ना करू, प्रॉपर घोडे. त्या इकडे गाव घोडे पण भेटतात, गाडव पण भेटतात, त्याच्यामुळे आपण चला आता रुद्रप्रयागलाच भेटू. फायनली आलोय जेवायला. इकडे बाहेर कॅम्प लावून दिलाय,
दोन फ्राईड राईस, ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय.
त्याच्यामध्ये कांदा टाकलाय का
चटणी आहे, चटणी
त्यांचं होतोय बघा. हे भात बीत टाकलाय, भात बीत घेतला, फ्राईड राईस. याची लई इच्छा होती बरं. हा दिल्लीचा आहे, हा एक दिल्लीचा आहे. आमचं होतं तिकडं चढायला. म्हणजे वर टिश्यू घ्या रे त्यांच्याकडून.
भाई टिश्यू दे ना.
आणि आता जेवायला घेतलंय, जेवण करू, पुढं निघू ऋषिकेश याला रुद्रप्रयाग, त्याच्यानंतर बद्रीनाथ. भूक लागली ती जेवण घेऊ. जास्त होणार आहे माझं, खाऊन घ्या तरी दाबून, मोका टिचवायचा नाही रे. हम्म चला जेवण घेऊ. या ठिकाणी मस्त नाजरेत आम्ही हॉटेलमध्ये जेवायला बसलो होतो. आता पोराची इच्छा आहे ड्रोन उडायची, ड्रोन शॉट घेऊ आता एक मस्त राचमध्ये साचकन ड्रोन सेटअप. ड्रोन सेटअप चालू इकडं, ड्रोन शॉट घेऊ मस्त.
झाले तट मध्ये ड्रोन शॉट झाला आणि निघालोय आपण इथून आता पुढे जायला. कट पे रोको. आता हे पोर थांब कटो थांबू परत. आज जिथं आम्हाला टर्न मारते थांबणार आहे. आता आम्ही नॉनस्टॉप डायरेक्ट जेवढं होईल तेवढं संध्याकाळ निघ. आता काय थांबायची गरज नाही, फक्त तीन चार वाजता आपण चार पाच वाजता चहा प्यायला थांबू. एकदा एकदा निघाले का निघालेच परत. झोपला माग लगेच आडाव पाडला एकदम. आता तागडीत तागडीच करायची नाही. रस्ता पण चांगला, आता काय अडचण नाही एवढी. किरकोळ एका ठिकाणी खराब आहे, बाकी काय विषय नाही. राज जय बोले, चलो जय बोले. आता हे पोरं तिकडे चालले श्रीनगर, हरिद्वार, ऋ- ऋषिकेश हरिद्वार. आणि आम्ही आता निघालो सरळ काय म्हणते आपलं बद्रीनाथ. बघू आता जाऊ सणासण सणासण निघून. तर आपण आता निघालो बद्रीनाथला. पोरं गेले. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही तिघं निघालो. तिघ तिघं निघाल्यानंतर आम्हाला मनालीनंतर दोन किती जण आठ जण होते, ते आठ जण जॉईन झाले, ते गेले. त्याच्यानंतर हर्षा पुढे घेऊन हर्षाला जायला लागलं. त्याच्यानंतर छोटा मुलगा भेटला, तो बी गेला. हे पोरं भेटले आज, हे पण गेले. आज नंतर आता आम्ही इकडून पुढे दोघंच आहे. काय होईल आता, जसं होईल तसं होईल, चालत राहायचं. आता आमचे उरले जवळपास आम्ही आज बद्रीनाथात पोहोचलो तर उद्यापासून आमचा रिटर्नचा प्रवास चालू होईल. समजा कैची धाम, अयोध्या, वाराणसी असं करत करत आम्ही घरी येऊ. मग नागपूर मार्गी जाऊ. आधी पेट्रोल पंप जाऊ, डिझेल टाकू ट्रॅक्टर, निघू सण. रस्ता अरुंद थोडासा, जाऊया निघून. तर थोडंच पुढे आल्यानंतर आपल्याला जागेवर टनल लागणार आहे. आता टनल पाहिलं हर्षाची आठवण आली. उपाधीची लय फाटून जायची. टनल पाहिली का त्याला बे वाटायचं. टळ म्हटला का नाही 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 बाबा लय मोठी आहे, लय येन लय धुळ तीन लय काही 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 राहायचं. ला रा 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 रुद्रप्रयाग संगम पॉइंट आणि ही टनल. यो बाबा हे तर लय एवढं एवढं आहे रे. हाय आता गेम झाला. ठीक आहे निघू बाहेर.
तर फायनली पंप आलो आपण आता आणि डिझेल टाकी परत केली, टाकून घेऊ म्हणजे टेन्शन राहणार नाही परत. आता उद्या दुपारपर्यंत आम्हाला परत म्हणजे आम्ही उद्या परत जितकं मागं येऊ तितके तिकडं येऊ शकतो परत बद्रीनाथवरून. मानागाव पण जायचं आहे अजून. टाकी फुल करून घेऊ, लवकर निघू. गरमुट राहिलं काल परत दिवसपासून मात्र थंडी वाजायची आणि आजपासून मोकर गरम व्हायला लागला. कष्ट स्ट्रगल, टाकू निघू. पुन्हा आता पोहोचलोय कर्णप्रयाग म्हणून गाव आहे. इतकं सुंदर गाव आहे, मस्त चारी साईड डोंगर, पुढे गाव. एवढं बद्रीनाथ I think एकशे वीस किलोमीटर बाकी आहे. म्हणजे नाही काय तर आपण अजून साठ ते सत्तर किलोमीटर चालू शकतो. कारण की संध्याकाळ झाला तिकडे रस्ते खूप खतरनाक आहे, त्याच्यामुळे आपण रिस्क नाही घेणार आहे. साठ सत्तर किलोमीटर चालू अजून, म्हणजे आपल्याला पन्नास एक किलोमीटर ठेवू, बघ सत्तर चालू पन्नास एक किलोमीटर ठेवू, म्हणजे आपण सकाळी दीड तास साधारण ठेवू. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ बिंघोळ करायची आणि डायरेक्ट दर्शनाला नेऊन जायचं. तिथून नंतर मानागावला जायचंय. पण तो एक झारा म्हणून तिथं काय ते पापी लोकांच्या अंगावर पाणी पडत नाही, तो जर चालू होता तिथं पण जाणार आहे आपण. जाऊया आता पुढं. अं, पुढं जाऊन कुठं चहाचा ब्रेक घ्यायचा आपल्याला, चहा प्यायचा अजून. चहा पिऊ पिऊ मस्त छान. ब्रिज बघा, ब्रिज आहे. आपल्या कुठं जायचंय पोख बद्रीनाथ सरळ आहे. या बॉक्स तो रस्ता असता अजून मजा आली असती. तर सरळ जायचं आपल्याला पाठी होती त्याच्याकडे आपण पुढेच जाऊ सरळ मस्त पोखरी बद्रीनाथ. चलो बद्रीनाथ. स्विफ्ट वाले थांबून घ्या, टायर बिर लागलं तर निम्म गोळा होऊन जाईल, गाडखूट पावायला काय लागेल. चाललो चाललो चाललो, सणासन सणासन गावाच्या बाहेर निघू, चहा पिऊ, परत स्टार्ट करू. आता आम्ही कर्णप्रयागच्या पुढं थांबलो चहा प्यायला. इकडे एक ठिकाणी बघू शकतो हॉटेल आहे, ज्यांनी चहा घेतला, पाणी बॉटल घेतली आणि आता बसलोय. आणि तुम्हाला सांगायचं राहून गेलो, तो आपला कार्यकर्ता होता, तो कार्यकर्ता आम्हाला जो भेटला हर्ष केल्यानंतर तो कार्यकर्ता भेटला. तो कार्यकर्ता रात्रीची माझं संग तीन वाजेपर्यंत चालू राह चालत होता पायी पायी. ऋषीचं काय थोडंसं पाय दुखत त्याच्यावर तो थांबून घेतलं त्यांनी. तो आला दुसऱ्या दिवशी, पण मग तो जो आता तीन वाजेपर्यंत चालला, मग थोडा दम लागला म्हणून थांबलो. त्याला मग त्याला त्याला म्हटलं चाल, तो म्हणतो चाल पुढं, एक मिनिटात मी लगेच येतो मागून. मी चांगलं दहा पंधरा मिनिटं चाललो, तो काय आलाच नाही. मी परत थोडंसं दोन म्हणजे थोडं मागं आलो, एक टर्न मारून मागं आलो, तरी तो काही दिसला नाही. परत पुढे गेलो, हॉटेलवाला म्हटलं तर असं मुलगा आला तर त्याला माझ्याकडे पाठवून द्या. तो हॉटेलवाला म्हणे सकाळपर्यंत जागा होता, काय कोणी आलंच नाही म्हणून भाऊ. मला ठीक म्हटलं तर मंदिरात भेटेल, मंदिरात तर नाही. म्हटलं पार्किंगमध्ये असेल, पार्किंगमध्ये नाही. मग आम्ही काय केलं, तिथे थांबलो थोडं पार्किंगमध्ये. थांबले तर आम्ही काय केलं परत म्हटलं हॉटेलचे पुढे घेतली रूम आम्ही, त्याच्या बाहेर ट्रॅक्टर पार्किंग बाहेरच लावला, म्हणजे मोकात लावला थोडासा, म्हणजे त्याला दिसलं ट्रॅक्टर तरी येईल बुवा असं. तर तो कार्यकर्ता काय आलाच नाही.
आणि असं मानून चाला आता असं म्हणून चालायचं पुढं का तो एक देवरूपी माणूस होता आणि तो आमचा काहीतरी हिंमत वाढवण्यासाठी फक्त आमच्यासोबत आमच्यापाशी आला आणि आम्हाला हिंमत वाढून दिली आणि आमचं पुढ पुढचा प्रवास करावा असं वाटलं. मंदिराच्या मागच का बरं, आज दीड किलोमीटर राहिलं होतं फक्त फक्त त्याच्या मंदिरासोबत नाही आला आणि कुठंच भेटला नाही. इच्छा आहे जेव्हा भेटल तर त्याला परत भेटला तर घेऊनच जाणार असं म्हणून चला आता जाऊ आता बद्रीनाथ तिकडून जवळपास बद्रीनाथ एकशे वीस किलोमीटर.
आम्ही आम्ही फुल डिप्रेशन मध्ये होतो. आम्हाला आम्हाला पुढचा प्रवास पुढचा प्रवास करूशी वाटत नव्हता.
डिप्रेशन होती आम्ही फुल डिप्रेशन, आम्हाला टेन्शन आलं होतं, मूडच राहिला नव्हता, मूड राहिला नव्हता त्याच्यामुळे आज झालं इकडं बद्रीनाथ इकडून एकशे वीस किलोमीटर आहे अजून. अजून आपण साधारणपणे साठ साठ एक किलोमीटर चालू, म्हणजे अजून पन्नास एक किलोमीटर, एक साठ सत्तर किलोमीटर चालू, म्हणजे पन्नास किलोमीटर टू म्हटलं. बाकी काही नाही, म्हणजे सणा सणा म्हणून पुढं आता बघू किती लांब जाऊ शकतो. साधारणपणे आम्ही सत साठ ते सत्तर किलोमीटर जाऊ शकतो. किती साडेपाच झाले ना आपले, सत्तर किलोमीटर चालू शकतो आम्ही.
हा.
बघू आता दोन तास चालू, चार आठ वाजेपर्यंत चालू, मग बघू किती राहतं काय, कारण तिथे पोहोचतो म्हणजे एवढं नाही, कारण पायला दुखते आणि त्रास थोडाफार आहेच. कारण हे नेमकी किती कावड्या तर चालू रस्त्याने गाड्याला जोरात चालायचं, खोलून गाड्या चालत त्याचं टेन्शन येतं, पार जवळून जाते, पार चाकाला खेटून जाते, कोण कुठं चालीत पडतं काय, कोण उलथं पडतं काय, त्याच्यापेक्षा आपण हळू चालायचं थोडंसं. एक दिवस वाढवलं तर काय अडचण नाही, पण आपण काही नको काही म्हणजे काही अनुभवी नको व्हायला म्हणून आपण हळू चालतोय. ठीक आहे, चला आता बद्रीनाथ मस्त रापा रपमध्ये. एकदा हा व्ह्यू बघा कसा खतरनाक आहे ना, बघा नात करते काय, आज व्ह्यू पण पाहायला लागतो.
मित्रांनो, रस्ता बघा कसा आहे रस्ता. ते आल्टो पा, आल्टो पा
बसली काय आवरा
चालली बघा कशी. रस्ता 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 बघ. हा.
पहा आवाज पाहता काय करावं या आवाज यायला. आणि मेन म्हणजे एक दाखवू राहिलो तुम्हाला, हा पुढचा नजारा बघा आणि नदी बघा, इकडं नदी बघा, दोन नदी एकत्र होऊ राहिल्या, काय खतरनाक शो दिसतोय. आणि हिने रेनकोट पडून दिलता, काय करू या पोराला, अवघड आहे बाबा. जाऊया परा परा पुढं.
ऑफिस वर
बघा बघा बद्रीनाथचा रस्ता पण सोपा नाही भाऊ, मग अवघड आहे. म्हणजे मध्यंतरी काय होतोय, मोठा रस्ता राहतो मध्ये छोटा होऊन जातो, असं धसळून जायला तर किंवा मग तिकडं चान्स राहत नाही रस्ता मोठा व्हायला, तिकडं सिंगल वे करून घ्या. आता बघ इकडं मोठा आहे, एका ठिकाणी परत छोटा होऊन जाईल. डोंगर मी पा, पण नजारा एक नंबर आहे.
फायनली आपण या हॉटेल आलो, इथं जेवण केले, ट्रॅक्टर लावून दिलाय, टेंट आथरलाय आणि एवढून कागद टाकतो आपण, म्हणजे वॉटरप्रूफ टेन्शन नाही राहणार आपल्या परत डोक्याला. आणि दरवाजा कुठे पाहिजे त्याचा इकडे उलटं फिरव लागेल ते, तो काय आहे ना उलटं फिरव, मग तो काऊन थोडंसं फिरून असं असं आडू फिरून घ्यायचं प्लॅन आहे. थंडी वाजते, विषय असा इकडे का काहीच समजत नाही काय विषय, पण मग घडीत थंडी वाजते घडीत कमी गरम होतंय, तर आम्हाला थंडी वाजली मोकार.
घडी थंडी वाजते तिकडे.
ट्रॅक्टर असं प्रॉपर लावून दिलाय राचमध्ये चायूर शके. आणि त्याच्यानंतर इथं ह्या गोदड्या घ्यायच्या, झोपून घ्यायचं. व्हिडिओ अजून एडिटिंग करायचं बाकी आहे पूर्णपणे. व्हिडिओवर आमचं जवळपास आम्ही काही चार दिवस लेट आहे आज. आज धरलात आम्ही चार दिवस लेट आहे, आम्ही निघल्यापासून चार दिवस लेट चाललो आम्ही व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, बाकी काही विषय नाही. आणि जर रुटीनचं धरलं तर आम्ही दोन दिवस लेट चालतोय. एक दिवस आमचा इथं केद इथं याला गेला, ऋषिकेशला गेला तो एक्स्ट्रा पोलिसांमुळं, आणि त्याच्या अगोदर ते मित्रांमुळे एक दिवस गेला. नाही तर आम्ही आत्ता कमट शंभर टक्के बद्रीनाथ करून आम्ही नैनितालपर्यंत पोहोचलो असतो, म्हणजे कैचीधामपर्यंत. टेंट लावला आहे प्रॉपर, बघू शकता हे लोक बसले अजून पण. पाणी बॉटल त्याला सांगेल ऑर्डर करेल, आणि पाणी बॉटल घेऊ, झोपून घेऊ, एडिटिंग करू. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया बार नाही भाऊ, मस्त वाजते आता.
एडिटिंग करता करता तुला बारा वाजणार आहे.
भेटूया उद्या, गुड नाईट.